नमस्कार, मी सौ दीपा दिलीप सरुडकर. आता आपण आहे कणकवली शहराचे शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर यांच्यासोबत. नमस्ते सर.
नमस्कार.
अं, जोरदार धामधूम सुरू आहे कणकवली शहराची निवडणुकीची, तर तुम्ही घरोघरी जाऊन प्रचार करताय, तर काय प्रतिसाद आहे तुम्हाला नागरिकांमधून?
कणकवली शहरातील मतदारांचा आणि जनतेचा उत्स्फूर्त असा पाठिंबा हा या घरोघरी मतदारांच्या भेटीच्या निमित्तानं मिळतोय आणि खरं एक वे- एक वेगळं वातावरण या संपूर्ण शहरामध्ये आहे. लोकांना परिवर्तन हवं आहे, लोकांना बदल हवा आहे आणि या बदलाच्या विरोध म्हणजे बदलासाठी लोक त्या ठिकाणी सज्ज झालेले आहेत, परिवर्तनासाठी सज्ज झालेले आहेत. खरं तर या शहरातली जी सत्ताधारी आहे ही एक भ्रष्ट टोळी आहे आणि या भ्रष्ट टोळीच्या विरोधामध्ये जनता तीव्र असा त्या ठिकाणी संताप व्यक्त करते. उद्रेक लोकांमध्ये आहे, चीड आहे आणि म्हणून जनतेचा आक्रोश हा या भेटीच्या निमित्तानं त्या ठिकाणी दिसतोय. आणि कुठंतरी या सत्ताधाऱ्यांना पराभूत करून नव्या लोकांच्या हातामध्ये सत्ता द्यावी, म्हणजे नगराध्यक्ष संदेश पारकर असतील आणि सतराही वॉर्डातले सतरा नगरसेवक किंवा नगरसेविका ह्या निवडून द्याव्यात, अशा प्रकारचं मत लोकांनी त्या ठिकाणी बनवलेलं आहे. आणि आपल्याला दोन तारीखला भरभरून मतदान हे त्या ठिकाणी कणकवली शहरातनं त्या ठिकाणी शहर विकास आघाडीला होईल आणि तीन तारीखला जो विजय आहे हा विजय कणकवली शहर विकास आघाडीचा मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी होत होईल.
याआधी देखील तुम्ही कणकवली शहरासाठी काम केलेलं आहे, पण आता जर तुम्हाला नागरिकांनी पसंती देऊन निवडून दिलं तर तुमचं व्हिजन काय असेल?
खरं तर विकासाचं विजन हे आमचं आहेच. म्हणजे सातत्यानं मी सांगत असतो की मूलभूत सुविधा हे नागरिकांचे हक्कच आहेत. म्हणजे रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण हे तर जनतेला मिळालेच पाहिजे, त्यांचे ते मूलभूत हक्क आहेत, अधिकार आहेत, ते तर आम्ही देऊच. पण त्याच्याबरोबर आमच्या नजरेसमोर एक विकासाचा एक ब्ल्यू प्रिंट आहे, एक प्लान आहे की जो डेव्हलपमेंट प्लॅन आहे या शहराचा, ह्या डेव्हलपमेंट प्लॅनमधली जी आरक्षण आहेत ही आरक्षणं कशी विकसित करता येतील, केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून कसा त्या ठिकाणी निधी आणता येईल आणि जो शहरावासियांचा जो आम्ही मालमत्ता कर घेतो, शिक्षण कर घेतो किंवा इतर सगळे विविध कर घेतो, त्या कराच्या माध्यमातून या शहराचं कसं त्या ठिकाणी आर्थिक नियोजन, हे जे बजेट आहे हे कसं त्या ठिकाणी शहरामध्ये खर्च करता येईल याचा प्रयत्न त्या ठिकाणी राहील. खरं तर या शहराला एक सुसज्ज अशा प्रकारचं क्रीडांगण हवं आहे, एक फुल मार्केट, भाजी मार्केट हवं आहे, एक त्या ठिकाणी जलतरण तलाव हवा आहे, एक असा मल्टीपर्पज हॉल हवा आहे की ज्याच्यामध्ये सगळ्यात ज्या शहरातल्या नागरिकांच्या ज्या गरजा आहेत, तरुण असतील, तरुणी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सगळ्या लोकांच्या ज्या गरजा आहेत किंवा जे त्यांना वाटतं की त्यांना प्रत्येक ह्या ह्या क्षेत्रामध्ये आपले करिअर करायचं आहे, तशा प्रकारचं करिअर महिलांच्या बाबतीत, तरुणांच्या बाबतीत, तरुणींच्या बाबतीत, ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत असं एक मल्टीपर्पज हॉल सुद्धा माझ्या ह्याच्यामध्ये आहे की असं एक त्या ठिकाणी उभं करावं ज्याच्यातनं लोकांना सगळ्या सुविधा त्या ठिकाणी मिळतील. आणि त्याचबरोबर एक कणकवली शहर एक महत्त्वाचं शहर आहे, व्यापारी शहर आहे, एक आध्यात्मिक शहर आहे, एक म्हणजे परमपूज्य भालचंद्र महाराजांची पुण्यनगरी आहे, आप्पासाहेब पटवर्धनांची कर्मभूमी आहे आणि स्वयंभू रवळनाथाची भूमी आहे. आणि या भूमीला एक सांस्कृतिक वारसा आहे, एक साहित्यिक वारसा आहे, एक आध्यात्मिक वारसा आहे आणि राजकीय सुद्धा वारसा आहे. आणि म्हणून या शहरामध्ये जे घडतं त्याचा एक पॅटर्न तयार होतो आणि तो तो पॅटर्न महाराष्ट्रामध्ये नेला जातो. इतकी ताकद इथल्या मतदारामध्ये आहे. आणि म्हणून एक सुसंस्कृत शहर, एक स्वाभिमानी शहर आपल्याला त्या ठिकाणी बनवायचं आहे. एक माणुसकीचं, आपुलकीचं आणि एक स्नेहभावाचं वातावरण या शहरामध्ये आम्हाला निर्माण करायचं आहे. प्रत्येकाला त्या ठिकाणी ताटमानेनं जगता यावं आणि या शहराचा जो एक लौकिक आहे, नावलौकिक आहे, हा नावलौकिक पुन्हा एकदा प्रस्थापित करावा ही आमची त्या ठिकाणी भूमिका आहे. आणि काही लोकांना असं वाटतं की आम्ही सगळंच काही पैशाने विकत घेऊ आणि पैशातनं विकत घेऊन लोकांना त्या ठिकाणी सत्तेमध्ये आम्ही निर्णायक मतं घेऊन सत्तेमध्ये येऊ, असा काहीतरी समज या सगळ्या माझ्या विरोधातल्या सगळ्या विरोधी पक्षाच्या उमेदवारांचा किंवा सत्ताधाऱ्यांचा त्या ठिकाणी झालेला आहे. पण मी तुम्हाला सांगतो, माझी कणकवली शहरातली जनता ही स्वाभिमानी आहे. कितीही जरी त्यांनी पैसे वाटले तरी त्या पैशाला ती विकली जाणार नाही. ती संदेश पारकर आणि सतरा नगरसेवक आणि कणकवली शहर विकास आघाडीबरोबर त्या ठिकाणी राहील. या सगळ्या शहर विकास आघाडीमध्ये प्रत्येकजण आपला पक्ष विसरून, आपला झेंडा विसरून या शहर विकास आघाडीमध्ये सामील झालेला आहे. यामध्ये काँग्रेस असेल, शिंदे सेना असेल, शिवसेना असेल, त्याच्यानंतर आर पी आय असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, रिपब्लिकन सेना असेल, भारिप असेल, मनसे असेल, असे अनेक म्हणजे जे सगळे पक्ष आहेत हे सगळे पक्ष याच्यामध्ये सामावलेले आहेत. आणि एक सक्षम पर्याय या भ्रष्ट टोळीच्या विरोधात, या भ्रष्टाचारी सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये कणकवली शहरामध्ये आम्ही उभा केलेला आहे. आणि लोक म्हणजे लोक आता लोकांना एवढी उत्सुकता आहे की कधी एकदा संदेश पारकर आणि त्यांच्या नगरसेवकांचं चिन्ह येतं. लोक गेल्यानंतर पहिलं विचारतात, पारकर साहेब आम्हाला तुमच्या पॅनलला मतदान करायचं आहे, तुमच्या नगरसेवक नगरसेविकांना मतदान करायचं आहे, तुम्हाला मतदान करायचं आहे, तुमचं चिन्ह कोणतं? ही उत्सुकता आता कणकवलीच्या जनतेला लागून राहिलेली आहे. आणि येत्या उद्या सव्वीस तारीखला आम्हाला चिन्ह मिळेल. एका तासाच्या आत चौदा हजार मतदारांच्या पर्यंत आपलं चिन्ह जे आहे हे माझ्या नगरसेवकांचं, नगरसेविक सेविकेचं आणि संदेश पारकर नगराध्यक्षाचं हे चिन्ह प्रत्येकाच्या घराघरात पोहोचवण्याचं काम माझे कार्यकर्ते करतील. मी खरं तर जनतेचा मनापासून आभारी आहे, ज्या पद्धतीनं जनता आमच्या परिवर्तनाला साथ घालते आणि तितकीच ताकदीनं माझे कार्यकर्ते जे आहेत ते परिश्रम घेत आहेत, मेहनत करतायत. आणि त्याच्यातनं एक निर्माण मला लक्षात येत आहे की ही निवडणूक आता जनतेनं आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. जनतेचा जो उद्रेक आहे हा उद्रेकच तुम्हाला तीन तारीखला मतदाराच्या निर्णयामध्ये त्या ठिकाणी दिसेल आणि विजयाचा गुलाल शहर विकास आघाडी त्या ठिकाणी उधळताना दिसेल.
नागरिकांना काय आवाहन कराल?
खरं तर मी प्रत्येक नागरिकांना या सगळ्या तुमच्या चॅनलच्या मार्फत असं आवाहन करतो की एक संधी संदेश पारकर नगराध्यक्ष म्हणून मला द्या. त्याचबरोबर माझ्या ज्या सतरा प्रभागामध्ये जे नगरसेवक आणि नगरसेविकेचे उमेदवार आहेत, तरुण तडफदार लोकप्रिय असे उमेदवार मी दिलेले आहेत, त्याही सतराच्या सतरा उमेदवारांना आपण निवडून द्यावं, एक संधी त्यांना सुद्धा द्यावी. अशा प्रकारचं आम्ही काम करू की कणकवलीचा परत सगळा जो चेहरा आहे विकासात्मक, हा चेहरा मोहरा आम्ही बदलून टाकू आणि प्रत्येक कणकवलीकरांना असं वाटेल की ही माझी कणकवली आहे, ही स्व ही आप म्हणजे स्वच्छ सुंदर शांत कणकवली आहे. अशा प्रकारचं कणकवली निर्माण करण्याचं काम आम्ही या सत्तेच्या माध्यमातून करण्याचा एक विश्वास तुमच्या चॅनलच्या मार्फत जनतेला आम्ही त्या ठिकाणी देतो.